उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्यावर मधमाशांचा हल्ला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज रत्नागिरी दौऱ्यावर असून त्यांच्या संगमेश्वर दौऱ्यात मधमाशांचा हल्ला झाल्याने एकच धांदल उडाली. संगमेश्वर येथे मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यात अजित पवारांच्या ताफ्यातील अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले आहेत. अजित पवार यांना सुरक्षित गाडीत बसवल्यामुळे अजित पवार मधमाशांच्या हल्ल्यापासून बचावले आहेत. संगमेश्वर येथील सरदेसाई यांच्या वाड्याची पाहणी करताना मधमाशांनी हा हल्ला केला. मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यामुळे ताफ्यातील अनेकांची पळापळ झाली. काहींनी तोंड झाकण्यासाठी गमछा, उपरणे वापरल्याचे दिसून आले. मधमाशांचा गोंगाट उठताच गाडीत बसण्यासाठी सर्वांची एकच धावपळ झाली होती. काहींनी हाताने मधमाशांना झटकण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मधमाशांच्या हल्ल्याचा व्हिडिओ समोर आला असून त्यात मधमाशाही पाहायला मिळत आहेत.